तर राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मात्र हे हवामान बदल का होत आहेत आणि या बदलांमुळे शेतकऱ्यांचे कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय, शासनासह नागरिकांनी कोणत्या उपाययोजना कराव्यात, याच संदर्भात हवामान तज्ज्ञ डॉक्टर सतीश करंडे यांच्याशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी. आपण बघूया.
संपूर्ण महाराष्ट्रभरातील सतरा जिल्ह्यांना साधारणतः मागील सात दिवसापासून अवकाळी पावसाने जे आहे ते झोडपून काढलेलं आहे. आपल्यासोबत जे आहेत हवामान आणि शेतीविषयक अभ्यासक डॉक्टर सतीश करंडे सर आहेत. सर, याकडे कसं पाहताय की साधारणतः सात दिवसापासून जे आहे संपूर्ण महाराष्ट्रभरात अवकाळी पावसाने सतरा जिल्ह्यांना झोडपून काढलेलं आहे, कसं पाहताय याकडे?
अ, सध्या मे महिना सुरू आहे, मेच्या मध्यावर आपण आहोत, त्यामुळं हा पाऊस काहीसा अपेक्षित आहे, पण तो ज्या पद्धतीनं पडतोय अ, ते थोडं अनपेक्षित आहे. अ, म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे कधीतरी थोडा पाऊस पडणं याला आपण अवकाळी म्हणतो किंवा मान्सून पूर्व पाऊस असं म्हणतो, पण आता जो धोधो पाऊस कोसळतोय आणि तो सर्व दूर आहे, त्यामुळं अ, हे अवकाळी पाऊस अ, ही याला म्हणता येतं किंवा थोडा हवामान बदलाचा परिणाम आणि त्याच्यामुळं सुद्धा हा पाऊस आहे असं आपल्याला म्हणता येतं, कारण त्याचं प्रमाण थोडं अपेक्षेपेक्षा जास्त आहे.
सर, हा जो पाऊस कोसळतोय यांनी शेतकऱ्यांच्या पिकांना देखील नुकसान होतानाच दिसतंय. सरकारने आणि शेतकऱ्यांनी कडे काय उपाययोजना केल्या पाहिजेत आणि कसं पाहिलं पाहिजे या पावसाकडे?
आता अ, पारंपरिक पद्धतीनं शेती करत असू आपण तर आपल्याला असं म्हणता येईल की हा पाऊस तसा पाहायला गेलं तर नुकसानकारक नाही. पण आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की मागच्या वर्षी आपल्याकडे सरासरीपेक्षा खूप चांगला पाऊस झाला आणि त्यामुळं भूजलावर आधारित उन्हाळी हंगामामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी पिकं घेतलेली आहेत. केळी असेल किंवा भाजीपाला पिकं असतील, त्या अशी जी पिकं घेतलेली आहेत त्यांनी ज्या अपेक्षेनं की बाबा आपल्याला कधीतरी संधी अशी मिळते की दो तीन हंगामाची शेती करता येते, त्या पिकांचं याच्यामध्ये नुकसान होईल. आंबा पीक सुद्धा ब-, बहुतांश आंबा पिकाची काढणी झालेली आहे, पण जो केशर किंवा तत्सम जाती आहे त्याच्या आंब्या पिकाचं सुद्धा नुकसान याच्यात आहे.